नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 7 लाख कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 1 ऑगस्ट पासून पगारात होणार एवढी वाढ, सेवन्थ पे कमिशन. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्नाटक राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. कर्नाटक मंत्रिमंडळाने अखेर सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी स्वीकारण्याचा निर्णय घेतला असून 1 ऑगस्ट पासून त्याची अंमलबजावणी होणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील सुमारे 14 ते 15 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. सातवा वेतन आयोगाच्या शिफारशी. कर्नाटकचे मंत्री प्रियंक खरगे यांनी सांगितले की सातवा वेतन आयोग ही जनतेची मागणी होती आणि त्यांच्या पक्षाच्या जाहीरनाम्यातही याचा समावेश होता. मंत्रिमंडळाने या प्रस्तावाला मंजुरी दिली असून लवकरच त्याची अंमलबजावणी होणार आहे. माजी मुख्य सचिव के सुधाकर राव यांच्या नेतृत्वाखालील सातव्या वेतन आयोगाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 27.5% वाढ सुचवली आहे. आर्थिक परिणाम. या वेतनवाढीमुळे सरकारी तिजोरीवर वार्षिक 17,440.15 कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. हा खर्च मोठा असला तरी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या कामाचा योग्य मोबदला देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारने या खर्चाची तरतूद करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या असतील हे गृहीत धरले जाते. पूर्वीची वेतनवाढ आणि नवीन प्रस्ताव. मार्च 2023 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी कर्मचाऱ्यांना अंतरिम 17% वेतनवाढ दिली होती. आता सिद्धरामय्या प्रशासन त्यात 10.5% अतिरिक्त वाढ करण्याची शक्यता आहे. या दोन्ही वाढीचा एकत्रित परिणाम म्हणून कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात एकूण 27.5% वाढ होणार आहे. कर्मचारी संघटनांचा दबाव. कर्नाटक राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने ऑगस्टमध्ये बेमुदत संप सुरू करण्याची धमकी दिली होती. या पार्श्वभूमीवर सरकारने हा निर्णय घेतला असावा असे मानले जात आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्या लक्षात घेऊन आणि त्यांच्या हिताचा विचार करून हा निर्णय घेण्यात आला आहे. सार्वजनिक वाहतूक क्षेत्रातील आव्हाने. दरम्यान कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळ समोर काही आर्थिक आव्हाने उभी आहेत. महामंडळाला गेल्या 3 महिन्यात 295 कोटी रुपयांचा तोटा झाला आहे. या तोट्याचे प्रमुख कारण म्हणजे शक्ती योजना, जी कर्नाटकातील महिलांना मोफत बस प्रवास देते. या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी KSRTCने बस भाड्यात 20% वाढ करण्याचा प्रस्ताव ठेवण्याची योजना आखली आहे. कर्नाटक सरकारचा सातवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय हा राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन वाढणार असून त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल.
मात्र यासोबतच सरकारला या वाढीव खर्चाची व्यवस्था करण्याचे आव्हान देखील पेलावे लागणार आहे. तसेच सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेसमोरील आर्थिक संकटावर मात करण्यासाठी योग्य धोरणे आखावी लागतील. सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढणार असून त्यांच्या कामाच्या उत्पादकतेत वाढ होण्याची अपेक्षा आहे. त्याचबरोबर सरकारने कर्मचाऱ्यांच्या कामाचे मूल्यमापन करण्याची एक प्रभावी यंत्रणा विकसित करणे गरजेचे आहे, जेणेकरून वाढीव वेतनाचा योग्य उपयोग होईल आणि सार्वजनिक सेवांची गुणवत्ता वाढेल. अशा प्रकारे कर्नाटक सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होणार असून त्याचा सकारात्मक परिणाम संपूर्ण राज्याच्या विकासावर होण्याची अपेक्षा आहे. मात्र यासोबतच सरकारला आर्थिक शिस्त राखण्याचे आव्हान देखील पेलावे लागणार असून जेणेकरून दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य टिकून राहील. धन्यवाद.